नाव सांग मला तुझं.
अन्वेष गवली. अन्वेष गवली.
कुठल्या बैल?
बदलापूर दहिवली.
बदलापूर दहिवलीचा. किती झाली गाडी बा दादा?
एक नंबर.
एक नंबरमध्ये झाली.
हो.
फायनलसाठी आहे का आता?
नाही ना, फायनलसाठी नाही.
धन्यवाद दादा.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार मंडळी.
नमस्कार. नमस्कार.
नाव सांगा दादा तुमचं.
नितीन गवळी.
नितीन गवळी. गावाचं नाव सांगा.
दहीवली बदलापूर.
दहिवली बदलापूर. दादा, बैलाचं नाव सांगा आपलं.
ओम.
ओम. दादा, इकडं मावळमध्ये सेकंदाच्या घाटावर बैल पहिला धावला का?
नाही, पहिल्यांदा आणला होता आणि पहिल्याच बारी झाली आज बैलाची.
आज पहिल्याच झाली बारी.
हो, पहिल्याच बारी झाली.
ह्याच्या अगोदर केव्हा मावळात आला का बैल?
हा, मावळात आला होता एकविरेला. आई एकविरा केसरी मैदान होता बघा.
अच्छा, हा, बोला.
ते बैलांनी 5 नंबर फायनल केली होती.
5 नंबर फायनल झाली.
हो, 5 फायनल केली होती.
कोण होता दादा फायनलला?
हा, मन्या भाई होता त्याच्याबरोबर.
मानेबाई होता. दादा, आपला बैल किती वय आहे?
बैलाचा आता बैल चौथा झाला आहे.
चौथा आला.
चौथा झाला.
बैल कुठे कुठे धावला आतापर्यंत?
बैल पुण्यात पण होता बैल, तेव्हा पण बैल पुण्यात पळाला आहे. परत मुंबईत पण बैलांनी शर्यती केल्यात. मुंबईत बैलांनी बिनजोड जवळजवळ 15 बिनजोड केल्यात.
15 बिनजोड झाला.
हो.
अण्णा, तुझ्या मोबाईलवर फोटो घे ना.
दादा, हा बैलाची खरेदी कुठली आहे?
हा बैल आम्ही इथनं घेतला आहे. आपला शेवाळे आबा आहेत ना, हा पण आम्हाला बैल घेऊन दिला आहे प्रवीण शेठ दसरकर पुण्याचे, त्यांनी हा बैल आम्हाला घेऊन दिला आहे.
अच्छा, हा. अच्छा. बैल हा कुठल्या जातीमध्ये मोडतो दादा?
हा बैल ना तो थोडासा याच्यामध्ये म्हैसूर दगडमध्ये.
गावरान.
हां,
अच्छा, क्रॉस आहे.
क्रॉस आहे.
दादा, इकडं मावळमध्ये सेकंदाला पळाला, गटाला पळाला, इकडं गटाला 5 नंबर फायनल झाली. मुंबईला बैल कशा कशात धावतो?
मुंबईला बैल बिंजोडलाच बोलतोय.
बिंजोडला पळतो.
बिंजोडला, आमच्याकडे बिंजोडच असते मुंबईला.
बैल तिकडं बिंजोड सोडून इकडं अजून इकडं घाटाखाली सातारा वगैरे घाटाला जातो का?
हो, तिकडं आम्ही तर नाही नेला, पण तिकडं त्यांच्याकडे असताना पळाला आहे.
आदातमध्ये खासदार.
बैल तिकडेच असतो का?
हो, तिकडे कुठं झालं मैदान तो?
ते मैदान पण आदातमध्ये खासदार केसरी झाला तो.
हो, तिकडे बैल राहिला पाहिजे तिथे फायनल तिकडं.
खासदार केसरी.
हो, आदातमध्ये भेट.
हो, खासदार झाला.
दादा, बैलाचं नियोजन कोण करतं?
आम्हीच करतोय. माझा भाऊ असतोय, मी असतोय, आमच्या अजून घरी भाऊ आहेत, सर आम्हीच करतोय. आमच्या इकडे असतात, आमचे पाहुणे करतात, पाहुण्यांची पूर्ण टीम येते करतात.
हा. बैल कुठल्या खांदी धावतो दादा?
बैल दोन्ही खांदे बोलतोय.
दोन्ही खांदी पळतो.
हो, दोन्ही खांदे बोलतोय.
दादा, तुम्ही बैल एवढ्या लांबून घेतलात, काय विशेष काय आहे बैलामध्ये? काय पाहून घेतलं?
बैलाचा विषय असा का, हा बैल म्हणजे घ्यायचं कारण एकच का, हा बैल बराच दिवस आमच्याकडे म्हणजे येणार होता, पण आम्ही नाही नाही करत होतो. आम्हाला हा बैल बलासून पाठवला बा प्रवीण शेटने, पुण्याचे आपले प्रवीण शेट आणि दसरगड, त्यांनी बलासून बैल पाठवला की बाबा तुम्ही घेऊन जा बैल, बैल पळून बघा. पळल्यानंतर आम्ही मग हा बैल घेतला. मग
बैलाचे जॉकी कोण आहे, गाडी कोण हाकतं?
जॉकी आमच्या मुंबईला कुणाल ड्रायव्हर असतो, साजन ड्रायव्हर असतो, पंकज असतो. इकडं मावलामध्ये आमचा पप्पू गायकवाड.
मावळामध्ये दीपक गायकवाड, वैष्णव वैष्णव.
अच्छा.
हां.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुम्ही इकडं मावळमध्ये ह्या बैलाला हाकता तुम्ही, बैलाची सुट्टी वगैरे कशी आहे?
हां, बैलाला सुट्टी बिट्टी एकदम फास्ट आहे आणि बैल शाना आहे पळायला, महत्त्वाचा मुद्दा. बैल मैदानात बी शाना पळतो.
अच्छा.
आज पहिल्यांदा सेकंदाला नवनाथ शेठ आंबेकर त्यांच्या गोल्डनला आज बैल आणला होता. एक नंबरला बारी झाली, पहिल्याच बारी आली, त्याच्यामुळे बैल मस्त पळला. गोल्डनला सारखा पळला बैल आणि शाना आहे बैल एकदम, सुट्टी बिट्टीला शाना आहे.
बैल जाताना दंगा वगैरे केला करतो का?
नाही नाही, काय नाही, बैल एकदम शाना आहे, सुट्टीला शाना आहे, पळायला त्याचं काम परफेक्ट करतो. फक्त झोपले की सोडले की त्याचं काम परफेक्ट करतो, इतर वेळेस काही एडेट करत नाही तो.
बरं, आज सेकंदाच्या घाटावर तुम्ही याला हाकलला, अजून कुठे कुठे हाकलला याला?
हां, सेकंदालाच आपण पहिल्यांदाच त्याला आणला आणि मुंबईला एकदा बिनजोडला आणली होती गाडी त्याची.
अच्छा, बिनजोडला कसा वाटला तुम्हाला?
हां, बिनजोडला मस्त पळतो, बिनजोडला पब्लिकनी बी पळतो, आतून पळतो, दोन्ही खांदी फिट आहे, टेन्शन नाही बैलाचं पळायला, शान आहे बैल एकदम.
दादा, तुम्ही काय सांगू शकता बैलाबद्दल? तुम्ही कसं काय बैलाबरोबर?
बैल म्हणजे इकडं घाटावरती आलं का आमची टीमच असते बैलाबरोबर.
अच्छा, तुमचं बैल कुठल्या नावाने पळतो दादा?
बैल इकडं वरती घाट इकडं आलं का नवनाथ शेठ आंबेकर यांच्या नावाने पळतो.
नवनाथ शेठ आंबेकर.
हां, नितीन शेठ गवळी जुगलबंदीत पळते इकडं वरती गाडी.
जुगलबंदी पळती. दादा बोला, तुम्ही कसं काय बैला, बोला बैलाबद्दल
नमस्कार.
बोला ना,
मी आज या ठिकाणी या ओमचं खासियत सांगू शकतो.
सांगा ना.
पहिल्यांदाच बैल आज आमच्या नितीन शेठ गवळी, गवळी ग्रुप दहीवली बदलापूर यांचा पब्लिकचा बादशाह आणि ओव्हरटेकचा किंग या नावाने ओळखणारा बैल आहे. हा बैल मी मावळ आता एकविरा केसरी जी झाली त्या स्पर्धेला पहिल्यांदाच पाहुण्यांना म्हणलं की ही गाडी पळाली पाहिजे आपली इथं आणि नंबर करणार, त्या दृष्टीने गाडी आली आणि गट सेमी आणि फायनलला 5 नंबरचा मानकरी आई एकविरा केसरीचा किताबाचा मानकरी ठरलेला हा ओम आहे. आणि त्याच वेगाचा त्याचा स्पीड बघितला आणि पाहुण्यांना म्हणलं हा बैल सेकंदाला 1 नंबर करणार आणि त्या दृष्टीने आज बैल इथं मळवली येथे झालेल्या सेकंद मैदानामध्ये बैल पहिल्यांदाच सेकंदाला पळाला, फुल स्पीडने बैल पळाला, 1 नंबरला बारी माझ्या गोल्डन बरोबर लावली आणि त्यांनी त्या ओमनी त्याच्या मालकाचं आणि आमचंही नाव खूप मोठं ठेवलं.
शिस्तीचा बादशाह म्हणून समजला जातो खाली.
शिस्तीचा बादशाह म्हणून त्याचं नाव आहे.
दादा अजून काय बैलाविषयी कोण बोलू?
नाही बस.
बस.
दादा, आज तुम्ही या मळवली बैलगाडा शर्यत घाटावर मला मावळ माती यूट्यूबला थोडा वेळ दिलात, तुमचा सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. मावळ माती यूट्यूब.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव राकेश गवली.
बैल मालकाचं नाव?
नितीन शेठ गवली, अरुण शेठ गवली, गवली ग्रुप दहिवली बदला.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास मावळ माती या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.